नवी दावी अकरवी बारावी, साइंस नीट जेई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एट चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बिटा इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री व्हिडिओ लेक्चर्स लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड एज्युकेशनल टूर्स एक्सक्लुसिव्ह वर्कशॉप फॉर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ऑलिम्पियाड एक्झाम फाउंडेशन कोर्स लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजना ही आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कलचे अभ्यास आणि कार्यतत्पर लोकप्रिय नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी माननीय भैया अनिलभाव बाबर यांनी नुकत्याच पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या दैनिमान विजयाबद्दल त्यांचा विटे शहराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळा नऊ मार्च रोजी चौडीश्वरी चौक या ठिकाणी विटे शहर सत्कार समिती सोहळ्यानं आयोजित केलेला आहे खर तर माननीय सुहस भैया हे निवडून येऊन आज तीन महिने झाले आणि शहराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं भाईयांचा या शहराच्या वतीनं भव्य मोठ्या प्रमाणात नागरिक सत्कार करण्याबाबत या पूर्वीच नियोजन सर्व भैयावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलो होतो परंतु स्वर्गीय अनिल भाऊ यांचं प्रथम पुण्यस्मरण असल्यानं भाय्यांनी कोणताही कार्यक्रम स्वीकारायचा नाही आणि सत्कारही स्वीकारायचा नाही असं कार्यकर्त्यांना सांगितल्यामुळं आपणास आजपर्यंत तारीख मिळालेली नव्हती आज शहरातील सत्कार सोहळ्यातील सर्व मान्यवरांनी मान्य सुहासभयांची त्यांच्या सत्कार्याची तारीख मिळाली याबाबत त्यांची भेट घेतली आणि तीन मार्चपासून अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा भाई त्यांच्या असणाऱ्या नियोजित कार्यक्रमामधून रविवार दिनांक नऊ मार्च विशे पंचवीस रोजीची सायंकाळी पाच वाजताच सत्काराचं त्यांनी टायमिंग दिलं हे करत असताना सत्कार सोहळ्याच्या समितीनं दिनांक नऊ मार्च रोजी आमदार सुहासभाईया यांनी ऐतिहासिक विजय मोळवला आणि त्याचबरोबर मान्य अमोलदादा बाबर यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून त्यांची निवड झाली यांचाही या ठिकाणी दोघांचा सत्कार भव्य मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन केलेलं आहे या सत्कार सोहळ्या पाठिमागचं कारण असं आहे की स्वर्गीय आदरणीय अनिल भाऊ यांनी या विटे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि अनिल भाऊंच्या पाश्चात सुहासभाई आणि अमोलदादा यांनी या दोघांच्या माध्यमातून भाई आमदार नसताना या शहराला गेले चाळीस वर्ष पाण्याचा प्रश्न भेडसावत होता तो पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा शहरास रोज नियमित आणि पुरेसा पाणी मिळावं यासाठी आमदार सुहासभैया आणि अमोलबादांनी शासन स्तरावर प्रश्न मांडून या शहरास कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून महत्त्वाचा विषय या शहराचा पाणी प्रश्न निकालीत काढला दुसरी गोष्ट टेंबू असेल या टेंबूच्या माध्यमातून ह्या शहरात चारी असतील शिवाजीनगर असेल नेवरी मध्ये भवन नगर असेल की ज्या शेतीपूरक असणाऱ्या जागेमध्ये शहरामध्ये की ज्या ठिकाणी शेती, जा शेती पिकवली जाते त्या ठिकाणी टेंबूचं पाणी कसं जाईल आणि त्या ठिकाणी अनिल भाऊने या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात टेंबूचं पाणी ही प्रत्येक शहरात पोहोचले दुसरी गोष्ट या शहरामध्ये सध्या बस स्थानकाचं काम चालो है। शेरा मते शेरा है। या भाऊंच्या बाय्यांच्या दादांच्या माध्यमातून हो चालू आहे शहरामध्ये जिल्हा उपरुग्णालय असेल सुधारित पाणी पुरवठा असेल पायाभूत सुविधा ज्या शहरात हव्या आहेत आन त्या सुविधा अनिल भाऊनी या शहरासाठी मोठं योगदान दिलं आणि अनिल भाऊच्या पाश्चात आमदार सुहास भैया आणि अमोलदा या गोष्टी वस्ट, या गोष्टीचा पाठपुरावा करून या शहरासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून या सर्व गोष्टी या शहरात या शहरातल्या नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत देत आहेत या इथून पुढे यांनी द्याव्यात या कारणास्तव विटे शहरातील सर्व तमाम नागरिकांनी आणि सत्कार मधील सर्व मान्यवर सदस्यांनी आमदार सुहासभाई यांचा आणि बादांचा नऊ मार्च रोजी भव्य नागरी सत्कार चौडीश्वरी मंदिराजवळ आयोजित केलेला आहे या भव्य सत्कार सोहळ्यास सर्व विटेकर नागरिकांनी बंधू भगिनी सर्व व्यापाऱ्यांनी डॉक्टर असतील वकील असतील मेडिकल व्यवसायामध्ये असतील सर्व लोकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून सुभाषभना आशीर्वाद द्यावा आणि कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे ही विटा शहर सत्कार सोहळा समितीच्या वतीने मी आपणास नम्रपणे विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्ते विटा शहर सत्कार समितीच्या वतीने नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार सुहासबाया बाभर यांचा सत्कार विटा शहर वासियांच्या वतीनं आयोजित केला आहे तरी विट्यातील सर्व बंधू बहिणींनी मातांनी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी सत्कारासाठी आपण सर्वांनी बहिना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे भाऊंच्या माध्यमातून विट्यातील पोल्ट्री मार्गाचे प्रश्न मार्गी लागले विट्यातील व्यापाऱ्याच्या आड्या अडचणी गेल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं भयांच्या माध्यमातून बस स्थानकाचा मार्गी लागला विट्याच्या पाणी पुरवठ्याचा पाणी पुरवठा किम मार्गी लागली <laughs> रस्ते सर्व विट्यातील गुळगुळीत चांगले दर्जाचे केले गेले विट्यातील गटारी चांगल्या झाल्या भुयारी गटाराचा काम अंतिम टप्प्यात प्रस्ताव सादर केलेला आहे तरी आपण तर बाबर कुटुंब यांचं देणं लागतोय या नात्यानं आपण भरघोस असा विट्यातून चार हजार माताचा लीड महिन्यांना दिलं पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण पहिल्यांदाच बाबर कुटुंबाला विटा शहरानं पाच हजार माताचं लीड दिलं पण मतदार रूपात आपण लीड दिलं पण उद्या कार्यक्रमाला सगळ्यांनी बहुसंख्येने हजर राहून आपण बाबर कुटुंबियाच्या पाठीशी आहे हे उद्या दाखवून देण्यासाठी सर्वांनी हजर राहण्या भव्य मोठा असा सत्कार सोहळा समितीने आयोजित केलेला आहे भरपूर मोठं व्यासपीठ सर्वांना बसण्याची व्यवस्था सर्वांना बोलण्याची व्यवस्था केलेली आहे तरी सर्व विठेतील तमाम जनतेने बंधू बहिणींनी मतदारांनी कार्यक्रमाला हजर राहावे असे सत्कार समितीच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देतो